पण निमित्त या सांगली जिल्ह्यात कडेगाव विधानसभा मतदारसंघात
रघुनाथ पवार यांनी ही दोन मुलं दत्तक घेतलेले कुस्ती आखाडा खुराकासाठी. राजवीर गाडगे किती रुपये मध्ये हात वरती कर. राजवीर गाडगे सोहली आणि अर्णव सहाटे पाटील. शिवतेज मोहिते कुंडल, सिद्धेश निकम वडेरायबा, विशाल कोळगे वडेरायबा, ओंकार जगताप कडेगाव, हर्षवर्धन पाटोळे कुंडल, सुजित घाडगे वडेरायबा, विजय गोरे कडेगाव, आर्यन Pol Shamgaon.
Hello
चला
hello hello mic check check. मित्रांनो, या महाराष्ट्राच्या मातीला परंपरा शिवछत्रपतींच्या विचाराची, कर्तृत्वाची आणि महाराष्ट्राच्या कुस्तीची आणि कुस्तीची परंपरा जोपासली सांगली जिल्ह्यामध्ये स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांनी आणि त्यांच्याच विचारावरती, त्यांच्याच पावलावरती पाऊल ठेवून भारतीय उद्योग समूह, भारतीय विद्यापीठ आणि सन्माननीय डॉक्टर विश्वजीतजी कदम उर्फ बाळासाहेब दिवसाच्या निमित्तानं. दादा कट होतोय तरी पण
गणेश पोळ किती रुपये मधले आहे? शंभर रुपये मध्ये कुस्ती लागत्या.
रेंज कट होते, रेंज कट होते.
गणेश गावडे कुंडल आणि वेदांत कुंभार चितळे. कोण आहे वेदांत? आधार कार्ड आहे ना तुझा? आधार कार्डवर हेच नाव आहे ना? हा मग हात वरती कर की तू आहेस तू वेदांत, हे सांगू द्या मला. पांडुरंग साळुंके एकाचे सुप्रसिद्ध पैलवान पंच म्हणून लाभलेले, तिथं आत घ्या पांडुरंग साळुंके ना.
हॅलो,
तुकाराम मध्ये आत या. आल्यात का तुकाराम मध्ये आत चला.
चला, ज्यांचं नाव घेतलं त्यांना माझी विनंती आहे, मैदानात या. आणि मित्रांनो, निमित्त विश्वजीतजी कदम उर्फ बाळासाहेबांचा वाढदिवस आणि व्यासपीठावरती उपस्थित आहेत शांताराम बापू.
मित्रांनो, सांगली जिल्ह्यात भारतीय विद्यापीठाचा वृक्ष लागला, त्याचा वटवृक्ष झाला आणि खऱ्या अर्थानं विश्वजीतजी कदम उर्फ बाळासाहेबांच्या रूपानं या सांगली जिल्ह्याला कोहिनूर हिरा मिळाला. ते बाळासाहेब कदम, विश्वजित डॉक्टर विश्वजित कदम यांचा वाढदिवस. आणि मित्रांनो, स्पर्धा कशाची घ्यायची तर ज्या लाल मातीनं प्रेम दिला, आशीर्वाद दिला, त्या लाल मातीला मोठं करणाऱ्या महाराष्ट्राच्या कुस्ती मैदानाची स्पर्धा घ्यायची. म्हणून खऱ्या अर्थानं अट्टहास बांधला सन्माननीय अर्जुनजी गनसे, या गावचे डेप्युटी सरपंच आणि काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस. आणि खऱ्या अर्थानं बाळासाहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने कुस्ती मैदान होत असताना व्यासपीठावरती अनेक मान्यवर मंडळी, प्रत्येकाचं नाव घेतलं पाहिजे, इतकी तोला मोलाची मंडळी, सर्वांचं मी स्वागत करतो या कुस्ती मैदानाच्या निमित्तानं.
झोळी
आणि मित्रांनो, या महाराष्ट्राच्या कुस्तीला बोलकं करणारा माणूस आदरणीय वाजे सर यांच्या खांद्यावरती आजच्या कुस्ती मैदानाच्या निवेदनाची जबाबदारी. वाजे सर, बाळासाहेबांचा वाढदिवस, भारतीय विद्यापीठ स्वर्गीय पतंगरावजी कदम या कुस्ती मैदानातून प्रत्येक पैलवानाच्या कानापर्यंत पोहोचावा हीच अपेक्षा.
आणि अनुजला जोड पाहिजे. किती नंबर, किती रुपये मध्ये आहे? नाव सांग. राजवीर गाडगे, हात वरती कर राजवीर गाडगे. आणि तुझं नाव सांग. अर्णव सराटे पाटील, पांडुरंग साळुंके, ऋतिका जगताप पाहत आलेले आल्या. ऋतिका जगताप मुलाबरोबर खेळाय तयार आहे, फक्त मिशा फुटल्याला नको कोण. तिच्या वजनी गटात कोणावरही कुस्ती लावा ऋतिकाची. ऋतिका जगताप, तुझा जोडीदार आला नाही. वरदराज फाटक आलेला आहे. कुलदीप सराटे वडेरायबाग आहे का? माईकवाले, माईकवाले. युनुस मुलानी तुकाराम मधने आठ पंचावन्न. युनुस मुलानी तुकाराम मधने. वरदराज आलेला आहे. कुलदीप सराटे वडेरायबाग, कुलदीप सराटे वडेरायबाग पहिला पुकार हाय का कुलदीप सराटे? चल लवकर आज चल. एक तगडी कुस्ती लागते.
शाबास.
पुजारी सिंग जोरात वाजलं पाहिजे, त्याशिवाय मजा नाही मैदानाला ना. आणि हलगेवाला बारीक कचरा झाला बाय बारीक.
राजवीर आवळे, हे राजवीर आवळे अगदी सातवी आठवी पिढी, तेरावी सॉरी तेरावी, अगदी शिवप्रभूंच्या काळापासून एक परंपरा. जसे उदयनराजे तेरावे वंशी आहेत तशी तेरावी पिढी. विचार करा, एक तगडी कुस्ती लागते. कुस्ती जोराती राजूदादा, राजूदादा या लहान गटात महान कुस्ती चालवत्या.
कला जोपासली.
वरदराज फाटक शामगावचा पैलवान हात वरती कर सर्व परिचित झालेला आणि कुलदीप सराटे वडरायबागचा पोरगा, अशी कुस्ती लागत्या. कुणाच्या कोणाची वस्ता चला लावा कुस्तीने. जर माझ्या समोर ना समोर कोणी प्लीज भिंत घालू नका, विनंती. फक्त मला दिसू दे. तीन कुस्त्या लागलेल्या आहेत, काटा कुस्त्या या वयात घडावं लागतं. लात मारेल तिथं पाणी काढण्यासारखं वय असतं. मगाशीच म्हटलं ग्रॅज्युएशनला जातो, कुठे तर पदवी घेतो आणि मग पैलवान होतो, होत नाही तसं ते. सवारी घट्टी होती, वडेराय बाकर अंगावर जातोय, एकेरी कस चढवला, एकेरी कस. पंचांचा निर्णय, ए पोरा पंचांचा निर्णय, पंच म्हणतील ते. ए फाटक फाटक तर इकडं चल. आय खेळतोय तो, खेळतोय विनयशील आहे. चला चला
चला कुस्ती पुन्हा एकदा समोरासमोर आली.
खेळायचं. समोरासमोर कुस्ती लागली. गार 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 गार. आता विचार फिरणार आहे, कुस्ती करायची आहे. चला कुस्ती करा, लोक बघायला लागले तुमच्याकडे. या वयात जमलं नाही, परत कधी जमणार नाही. आणि हे सवारी घातली, सवारी घातली. असा फाटक विजय झाला. वरदरा जरा माझ्या समोर नसारखा, मला काही दिसत नाही तुम्हाला. तिकडे या.
कडेगावचे बकरे
टाळ्या करा की जरा त्या पोरासाठी हो, टाळ्या करा की जरा.
प्रत्येक गावात जाऊन लंगोटा व पुस्तक विकण्यास काम आणि कुल कुस्ती प्रेक्षकांना व कुस्ती मल्लांना सेवा करून देणारे माननीय बकरे यांचा सत्कार माननीय विजय सावंत करा.
ते मला माहित नाही. चंद्रकांत कोका.